आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
Miraj शहराला पाकिस्तान असे बोलणारे आमदार सुरेश खाडे यांच्यावर कलम एकशे शहाण्णव अंतर्गत गुन्हा दाखल करा. Social democratic party of India Sangli जिल्हा. सांगली शहरामध्ये झालेल्या मची मार्केट भूमिपूजन दरम्यान मिरजेचे आमदार सुरेश खाडे यांनी आपल्या संभाषणामध्ये नितेश राणे यांच्यासमोर म्हटले आहे की मी गेल्या चार वेळा मिनी पाकिस्तानमधून निवडून आलो आणि ईव्हीएमचा अर्थ एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला असे वादग्रस्त वक्तव्य सुरेश भाऊ खाडे यांनी केले आहे. सुरेश भाऊ खाडे यांच्या या संभाषणाने फक्त मिरज शहरातील मुस्लिम समाजच नाही तर अख्ख्या सांगली जिल्ह्यातील मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. मिरज तालुक्यातील समस्त मुस्लिम समाजाने गेल्या वीस वर्षापासून सुरेश भाऊ खाडे यांच्यावर विश्वास करून चार वेळा आमदार बनवले होते. परंतु आज मिरज तालुक्यातील मुस्लिम समाजाने चुकीचा लोकप्रतिनिधी निवडून दिल्याचे पश्चाताप होत आहे. मिरज शहराला पाकिस्तान असे बोलणारे आमदार सुरेश खाडे यांच्यावर कलम एकशे शहाण्णव अंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी social democratic party of India Sangli जिल्ह्याच्या वतीने मिरज शहर पोलीस ठाणे येथे निवेदन देण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा अध्यक्ष शौकत इनामदार, Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीम भाई अत्तार, social democratic party of India Sangli जिल्हा बॉडी मेंबर फैजान डोनी, इकबाल मुजावर, आसिफ काजी, सज्जाद ढाले, रियाज ढाले, आसिफ मगरे, शमशुद्दीन शेख, उसामा पठाण, रियाज ढाले, सिद्दीक बागवान, अहमद बेपारी, मुबीन बेग व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
आज दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस रोजी मिरज येथे सुरेश खाडे आमदार यांची सभा झाली आणि त्या सभेत कॅबिनेट मंत्री नितेश राणे सुद्धा उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये अं, सुरेश खाडे यांनी असे संबोधले मिरजला की मी पाकिस्तानमधून, मिनी पाकिस्तानमधून चार वेळा निवडून आलेलो आहे म्हणून. तर आम्ही आमची आता हीच अट आहे की आमदार सुरेश खाडे यांच्यावर एकशे शहाण्णव अन्वये बी एन ए खटला दाखल करावा पोलिसांनी आणि पोलिसांनी खटला दाखल करून त्यांना एम एल एच्या पदावरून राजीनामा द्यायला लावावा आणि त्यांना जर पाकिस्तानची एवढी आवड असेल तर इथून घर सोडून पाकिस्तानमध्ये जाऊन पाकिस्तानचे रहिवासी व्हावे. या मागणीसाठी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये अर्ज दाखल केलेला आहे आज आणि याची विचारपूस आम्ही दोन तीन दिवसानंतर करणार आहे. S D P I Sangli जिल्हा अध्यक्ष शौकत इनामदार.